माननीय माजी आमदार प्रदिप नाईक यांना अखेरचा निरोप देण्यात आला. यावेळी यांचा शासकीय इतमामात अंत्यविधी सोहळा सर्व मान्यवर मंडळी व नाईकांवर प्रेम करणाऱ्या जनसमुदायांच्या उपस्थित पार पडला. यावेळी त्यांचे निकटवर्ती आणि त्यांच्यावरती प्रेम करणारा राजकीय वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. यावेळी त्यांनी श्रद्धांजली वाहिल्या.
किनवट माहूर भागाच्या कानाकोपऱ्यातून आलेले नाईक साहेबांवर प्रेम करणारे सर्व समाज बांधव, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, गेली पाच दशकं आम्ही एक दुसऱ्याच्या विरोधामध्ये या किनवट माहूर विधानसभेमध्ये निवडणुका लढल्या. वैचारिक त्या ठिकाणी मतभेद जरी असले पण आमच्यामध्ये मनभेद कधी त्या ठिकाणी निर्माण झाले नाही. एक परिवाराच्या नात्याने कौटुंबिक सुधार अशा पद्धतीचं नातं जपण्याचा प्रयत्न आम्ही या भागामध्ये केलेला आहे. साधारणतः चार निवडणुका एकमेकाच्या विरोधामध्ये आम्ही लढलो, ते तीन निवडणुका विजयी झाले. त्यानंतर मी त्यांच्या विरोधामध्ये दुसऱ्या दोन विधानसभेमध्ये विजयी झालो. परंतु वडीलकीच्या नात्याने कधीही त्यांच्या मनामध्ये कटुता निर्माण त्या ठिकाणी झालेली नाही. त्यांचा हा संयमी आणि त्याचे स्नेहाधार अशा पद्धतीने एकमेकाच्या प्रती आपुलकीची भावना ठेवून सर्वांना सोबत घेऊन सर्वांच्या सुखदुःखामध्ये समरस होत असताना सातत्याने या भागाचा विकास झाला पाहिजे अशा पद्धतीची दूरदृष्टी ठेवून काम करणारा तळमळीतला हा कार्यकर्ता हा खरं म्हणजे नैसर्गिक जरी कोप असला, जेव्हा ही घटना मला समजली त्यावेळेस अतिशय मनाला वेदना झाल्या, दुःख झालं. वैचारिक द्वंद्व असताना सुद्धा एक समाज मनावर अनेक वर्ष अधिराज्य गाजवणारा, सर्वसामान्यांच्या हितासाठी कुठल्या प्रकारचं जात जात विरहित अशा पद्धतीचं समाजकारण करणारा, उपेक्षित शोषितांचा असणारा हा नेता आज आपल्यामधून पडद्याआड गेलेला आहे. त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे. हे माझ्या समेत संपूर्ण मतदारसंघातल्या तमाम जनतेला तर दुःख झालेलं आहे, परंतु समाजकारण आणि राजकारण करत असताना त्यांच्या पंधरा वर्षाच्या कालकृतीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये अनेक स्तरातले सर्व सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामधले कार्यकर्ते त्यांनी उभे केले. स्नेहाचे नाते निर्माण करून प्रस्थापित असणारे त्यांचे जे सर्व स्नेही मंडळी त्यांनी उभे केले. आपुलकीने भाया म्हणून जे परिचित असलेला हा आमचा मोठा भाऊ आमच्यातून गेल्याचं दुःख निश्चित या ठिकाणी आम्हाला होतो आहे. परंतु हे होत असताना सुद्धा अशाही परिस्थितीमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली देत असताना जाधव परिवारावर, विशेषतः आमची बीबीताई आणि त्यांच्या मुलांवर प्रचंड अशा पद्धतीचा असणारा दुःखाचा डोंगर या ठिकाणी कोसळलेला आहे. ज्या ज्या लोकांसाठी अनेक पद्धतीने वेगवेगळ्या मार्गाने समाजकारण राजकारण करत असताना न्यायाची सुबकता निर्माण करून देण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले, सर्व कार्यकर्ते सुद्धा त्या ठिकाणी पोरकं झाले अशा पद्धतीची भावना निर्माण झालेली आहे. हे नैराश्य आता मनामधून काढून टाकून आपल्या दिवंगत नेत्यांनी जो काही वारसा एक विचाराची परंपरा या भागामध्ये सामंजस्य पद्धतीनं एक जातविरहित अशा पद्धतीचं राजकारण आणि समाजकारण त्यांनी उभं केलेलं आहे, त्याचा वारसा आता पुढे सगळ्यांना पुढे न्यायचा आहे. वैचारिक आणि तात्विक मतभेद होत होऊ होऊ शकतात ना, अशातला भाग नाही. परंतु या किनवट आणि माहूर भागाची जी परंपरा आहे, कैलासवासी उत्तमराव राठोडांपासून ते कैलासवासी सुभाष जाधव, किशनराव पाचपुते पासून आता आपले दिवंगत नेते कैलासवासी प्रदीपजी नाईक साहेबांपर्यंत ही जी परंपरा आहे या भागातली आहे, ही तुम्हाला आम्हाला भविष्याच्या काळामध्ये चांगल्या पद्धतीने जपून करून त्या ठिकाणी कौटुंबिक हे नातं आपण सातत्याने जपण्याचं जे काम या ठिकाणी केलेलं आहे, हाच वारसा, हाच विचाराची परंपरा पुढे नेण्यासाठी आपण पुढे जाण्याचा प्रयत्न करावा अशा पद्धतीची आपल्या सगळ्यांकडून अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. माझ्या परिवाराच्या वतीने तमाम किनवट माहूर मतदारसंघातल्या तमाम सर्वसामान्य जनतेच्या वतीने या आपल्या लाडक्या नेतृत्वा, कर्तृत्व आणि नेतृत्वाने मोठं झालेल्या नेतृत्वाला आपल्या सगळ्यांच्या वतीने विनम्र अशा पद्धतीचं या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. जिथे कुठे आदर्श अशा पद्धतीची असणारी शक्ती असेल त्या भगवंताच्या ती विनम्र अशी प्रार्थना करतो. आई रेणुका माता, दत्तप्रभू आणि अनुसया मातेच्या पायथ्याशी असलेल्या ह्या माहूर भागामध्ये विराट असा विदाराचं काम त्यांनी उभं केलेलं आहे. त्याच्या परिवारातल्या आमच्या बीबीताई आणि त्याच्या कुटुंबाला आणि त्यांच्या सर्वच परिवाराला या दुःखातून सावरण्यासाठी त्यांना शक्ती द्यावी, त्यांचं राहिलेलं काम पूर्ण करण्यासाठी, त्यांच्या कामाला एक बळ देण्यासाठी त्यांना आशीर्वाद द्यावा अशा पद्धतीचं असणारी भगवंताच्या चरणी प्रार्थना देतो, प्रार्थना करतो आणि विनम्र अशा पद्धतीचं अभिवादन करू. दोन शब्द या ठिकाणी माझे थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.